तुझा संतोष देशमुख पार्ट 2 करू. मारहाण झालेल्या तरुणाने सांगितली आपबीती. बीडमधील परळीत मे 16 रोजी शिवराज दिवटे या तरुणाला टोळक्याकडून बेदम मारहाण करण्यात आली. लाठ्या, काठ्या आणि हत्यारांनी तरुणाला मारहाण झाल्याची माहिती समोर आली. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मारहाण प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी 7 जणांना अटक केली असून जखमी शिवराज याला अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवराज दिवटेने त्याच्यासोबत काय घडले याची माहिती दिली की, मी माझ्या मित्रांसह अखंड हरिनाम सप्ताहाला गेलो होता. त्या ठिकाणी काही लोकांचे भांडण झाले होते. मला त्या संदर्भात काहीच माहिती नव्हती. त्यानंतर मी माझ्या गावी जाण्यासाठी निघालो. रस्त्यात आमच्या दुचाकीला 4 ते 5 जणांनी अडवले आणि दुसऱ्या दुचाकीवर बसवून रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात घेऊन गेले, असे शिवराज म्हणाला. रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेल्यानंतर त्यांनी मला लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. मारहाण करताना ते याचा संतोष देशमुख पार्ट 2 करू असे म्हणत होते. काही लोक माझ्या मदतीला आले. त्यांच्या तावडीतून मला सोडवले नसते तर त्या पोरांनी मला जिवंत सोडले नसते. त्यांना कठोर शिक्षा व्हायला हवी, असे म्हणत शिवराज दिवटेने घडलेला सर्व प्रसंग सांगितला. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ 7 जणांना अटक केली असून बाकीच्या आरोपीचा शोध सुरू असल्याचे पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे.